शिरपूर शहर व तालुक्यातील सर्व पक्षकारांना जिल्हा न्यायालयात सुरू असलेले दावे चालविण्याच्या सुविधेसाठी व जलद न्याय मिळण्यासाठी शिरपूर न्यायालयात अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय, दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर सुरू व्हावेत या मागणीसाठी शिरपूर वकील संघाने कंबर कसली असून आंदोलनाचे हत्यार उगारले आहे. सदर मागणीसाठी आज जिल्हाधिकारी धुळे यांना वकील संघामार्फत निवेदन देऊन खऱ्या अर्थाने सुरुवात झाल्याचे वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन यांनी सांगितले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शांताराम महाजन, शिरपूर वकील संघाचा अध्यक्ष. शिरपूर तालुका आणि शहर येथे बरेचसे सेशन कमिटी केसेस, दिवाणी मॅटर्स धुळे न्यायालयात सुरू आहे.
व्हिडिओ.
सदरचे धुळे न्यायालयातील मॅटर्स शिरपूर येथे चालवण्यात यावे याकरता शिरपूर येथे नवीन अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि वरिष्ठ दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर कोर्ट स्थापन करावे याकरता आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून प्रयत्नात आहोत. आम्ही संपूर्ण विषयाबाबत सर्व काही नमूद करून आम्ही महाराष्ट्र शासनाने उच्च न्यायालयाकडे मागणी अर्ज पाठवलेला आहे. त्या अर्जात 2 वर्षात त्या अर्जाबाबत चौकशी अहवाल पुष्कळदा पाठवल्या गेल्यानंतरही महाराष्ट्र शासन व उच्च न्यायालय या बाबतीत कोणतीही कारवाई करत नाही. हे कारवाई त्वरित व्हावी आणि या ठिकाणी शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर लवकर सुरू करण्यात यावा याकरता आम्ही आज आंदोलनाला सुरुवात केली आहे. आज रोजी आम्ही जिल्हाधिकारी धुळे यांना लेखी निवेदन.
गेली अनेक वर्षापासून शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन व्हावे, जेणेकरून तालुक्यातील पक्षकारांना वेळ व खर्च वाचून सोयीचे होईल, याकरिता शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन यांच्या नेतृत्वात वकील बांधव रास्त मागणी करत आहेत. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सर्व बाबी पूर्ण करून देखील न्यायालय स्थापन करण्यास मान्यता मिळत नसल्याने अखेर शिरपूर वकील संघाने आंदोलनाचे हत्यार उगारले असून आज रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. पुढील आंदोलनाची दिशा लवकर ठरवली जाईल, असेही यावेळी ॲडव्होकेट महाजन यांनी सांगितले. प्रसंगी वकील संघाचे सचिव निलेश चव्हाण, कार्यकारिणी सदस्य ज्येष्ठ वकील M. A. Chaudhari, D. R. Patil, advocate Jitendra Pawar, advocate Amit Jain, advocate Sameer Girase यांच्यासह असंख्य वकील बंधू भगिनी उपस्थित होते.
यापुढे शिरपूर वकील संघ हा लढा आजपासून सुरू करत आहे आणि हा लढा पुढं चालून आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही वेळ पडले तर न्यायालयात कामकाज बंदचे आंदोलनसुद्धा सुरू करू आणि वरपर्यंत लढण्यासाठी जाऊ. आम्हाला शिरपूर तालुक्यातील पक्षकाराला न्याय मिळावा, त्याला कमी खर्चात लवकर न्याय उपलब्ध करून देता यावा, याकरता हे न्यायालय शिरपूर इथं स्थापन करणे अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्र शासन आणि उच्च न्यायालय या बाबीकडे लवकर लक्ष द्यावं. शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा न्यायालय, अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर लवकर सुरू करण्यात यावे अशी मी विनंती महाराष्ट्र शासनाने उच्च न्यायालयाला केली आणि ती परत करतो आहे.